नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. महाराष्ट्र भूषण शिक्षण महर्षी माजी ज्येष्ठ मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व राजकीय कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. राज्यात आदर्शवत असणारी सूतगिरणी व शैक्षणिक संकुलात वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी रक्तदान शिबिरे व विविध वृक्षांचे रोपण हा सामाजिक उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. विविध संस्थांची उभारणी करीत असताना त्याचे नेटके नियोजन व आदर्श कारभार वाखणण्याजोगा आहे, असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक कृष्णा येरळा मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर महेंद्रआप्पा लाड यांनी व्यक्त केले. येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीच्या कार्यस्थळावर डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण व रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्रारंभी महेंद्रआप्पा लाड, माजी आमदार भगवानराव साळुंखे, ॲडव्होकेट बी एस पाटील अण्णा, प्राध्यापक डॉक्टर अरुण घोडके, माजी नगरसेवक अशोकराव पाटील तात्या, माजी बांधकाम सभापती जगन्नाथराव माळी अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा संघटक बाळासाहेब पाटील बापू, संदीप विजूभाऊ पाटील, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार पाटील, शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख नंदकिशोर निळखंड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. रक्तदान शिबिराचे उद्घाटन महेंद्र आप्पा लाड व माजी आमदार भगवानराव साळुंखे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून करण्यात आलं. यावेळी माजी आमदार भगवान साळुंखे, ॲडव्होकेट बी एस पाटील, प्राध्यापक डॉक्टर अरुण घोडके, प्राचार्य विश्वास सायणाकर, रयत क्रांती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत, काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मनीषाताई रोटे, लोकराज्य विद्या फाउंडेशनचे डॉक्टर चंद्रकांत तांदळे यांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमनभाऊ डांगे, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव कचरे आबा, माजी नगरसेवक शहाजीबापू पाटील, माजी नगराध्यक्षा अरुणादेवी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या इस्लामपूर शहराध्यक्षा पुष्पलता खरात, माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे, सुभाषभाऊ सूर्यवंशी, मार्केट कमिटीचे संचालक सी एच पाटील, विकासराव नांगरे, अनिल पावणे, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश खरात, शिवसेना वाळवा तालुका प्रमुख सागर मलगुंडे, प्रकाश कणप, विकास उद्योग समूहाचे संस्थापक अशोकराव देसाई, सुनील मलगुंडे, व्ही टी पाटील, अशोकराव पाटील, अभिजित रासकर, अर्जुन धोत्रे, अशोकराव बारपटे, धनपाल माळी, भानुदास मोटे, आदिनाथ कपाळे, रोहन बाबर, सुजित डाळे, शांतीसागर कांबळे, संदीप माने, राजेंद्र गावडे, माणिक पाटील, गणपती वाटेगावकर, दत्तात्रय पवार काका, संग्राम माने, वाघवाडीचे माजी सरपंच राजाराम लाड, मानसिंगराव वाघ, दिनकरराव पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने तेथे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा सत्कार सुतगिरणीचे chairman Amol Chaudhari, M N Kamble, Sumant Mahajan, Ramesh Vade, Rajendra Londe, Mangesh Lavate, Umesh Gawade यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार व फेटा देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुतगिरणीचे संचालक बाळासाहेब खैर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व संयोजन बजरंग कदम यांनी केलं. शेवटी आभार संचालक प्रकाश बिर्जे यांनी मानले. वृक्षारोपण कार्यक्रमाचे नियोजन एस आय मेत्री, मंगेश लवटे, विलास फाटक यांनी केलं. रक्तदान शिबिराचे संयोजन labour officer Aditya Yadav, D S Patil, manager Anandrao Mithari, H R Patil, Prashant Jadhav, Santosh Mane, Vijay Kavatekar, Sanjay Kushire, Sanjay Tate यांनी केलं. सत्कार समारंभ नियोजन प्रकाश दगडे, अभिजित बारपटे, विजय पाटील यांनी, तर वाढदिवस कार्यक्रम यशस्वीतेसाठी general manager V S Deshmukh, finance manager R S Mirje व प्रोडक्शन मॅनेजर सूर्यकांत देसाई यांनी विशेष परिश्रम घेतलं. राजाराम बापू रक्तपेढी मार्फत रक्तसंकलनाचे काम करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते, अधिकारी व कामगार यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. कार्यस्थळावर एकूण एकशे नऊ रक्तदात्यांनी रक्तदान केलं. नारळ, चिक्कू, आंबा, साग, वड, पिंपळ व आयुर्वेदिक वनस्पतींचे वृक्षारोपण कार्यस्थळावर व शैक्षणिक संकुलात करण्यात आलं. डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा यांनी अठ्ठ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राज्यातील सर्व राजकीय पक्षांचे खासदार, आमदार, विविध राजकीय पक्षांचे प्रदेशाध्यक्ष, राज्य पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रमुख, समाज बांधव अशा राज्यभरातून हजारो मान्यवरांनी दूरध्वनीवरून तसेच अनेकांनी पंढरपूर येथे प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Laxman Patil, seven star news, Islampur.